मध्ये काय करावं लागतं, आपण सँडबॅग्स आपण घेतो आणि सँडबॅग्स एकावर एक स्टॅक करतो. त्याचं वजन होतं 450 किलो ते 1 टनपर्यंत जातं. पण ही जी सिस्टीम आहे, हा फक्त एक ब्लॉक 37 kgचा आहे, फक्त 37 kgचा एक ब्लॉक आहे आणि हा बुलेट प्रूफ आहे, फायर प्रूफ आहे आणि पाण्यावर पण फ्लोट होऊ शकतो.
पाण्यावर?
पाण्यावर पण फ्लोट होऊ शकतो हा.
लाईट वेट आहे खूप सर.
इमर्जन्सी समजा केस आली की समजा कोणी एकदम रिस्की झोनमध्ये समजा असेल, कोणी बर्फाळ एरियामध्ये असेल किंवा एकदम ह्याच्यामध्ये असेल, तुम्ही याच्यामध्ये धान्य वगैरे स्टोअर करू शकतात आणि 6 लोकांचे 21 दिवस ते खाऊ शकतात, एवढं याच्यामध्ये स्टोरेज करता येतं.
आतमध्ये तिथे ना?
हा, बघा ना, हॉलो आहे सर आतमधून हे सगळं स्ट्रक्चर. हॉलो जरी असलं ना तरी हे बुलेट्स घेऊ शकतं आणि हे ना ग्रॅनाइटचं ब्लास्ट.
त्याला काढायची. सगळे कंपार्ट सेपरेट आहे.
सेपरेट. तुम्ही लेगो ब्लॉक्स करू शकता. लेगो ब्लॉक सारखं तुम्ही त्यांना एकमेकांना स्टॅक करू शकता. तुम्ही यांचं जसं तुम्हाला शेप हवा शेपमध्ये कास्ट पण करू शकता की हाच शेप हवा, तुम्हाला काही कस्टम शेप हवा तसं करू शकता.